आरंभ शहर मध्यच्या विकास पर्वाचा, शुभारंभ विकास कामांचा. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील चौदा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा शुभारंभ. सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचं उद्घाटन पालकमंत्री नामदार माननीय श्रीयुत जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते, अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच भाजपा आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी, वेळ सायंकाळी पाच वाजता, स्थळ चिल्ड्रन पार्क, कर्णिक नगर रिक्षा स्टॉप जवळ, सोलापूर. विनीत आपले देवेंद्र दादा कोठे, आमदार, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ.